Hello, good morning, welcome to my channel Advikmom. कशा आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते मस्त आणि मजेतच असाल. तर बघा, आज मी व्हिडिओची श- सुरुवात सकाळी सकाळी तुम्हाला चप्पलचं स्टँड दाखवूनच करत आहे. आज होता संडे आणि तशी माझी घरामधली जी कामे असतात ती सर्व कामे आटोपलेली होती. झाडू पोछा वगैरे झालेला होता आणि आता बस मला आंघोळ करायला जायचं होतं. मग त्याच्या आधी म्हटलं की चप्पल स्टँड खूप खराब झालेलं होतं आणि साफ जर केलं नाही तर ते तसंच राहणार. तर आजच तो त्याचा मुहूर्त निघाला आणि मी चप्पल स्टँड साफ करायला घेतलं. आधी अद्विक झोपलेला होता, मला वाटलं झोपला राहील, बट तो पण उठला आणि सरळ मी काम करताना दिसली तर आला मध्ये लुडबुड करायसाठी. आणि मी इकडे चप्पल स्टँड साफ वगैरे करणार होती. आणि आज संडे असल्यामुळं थोडंसं जेवण लेटच होतं आमचं. आणि हे क्रिकेट खेळून यायचे होते आणि येताना ते समोसा आणणार होते आणि नाश्ता समोसाचा थोडा हेवीच होतो, त्याच्यामुळं जेवण आमचं लेट होणार होतं. तर मी सगळं बघा किती छान मस्त सगळं आवरून घेतलं आणि ज्या कोणत्या चप्पल खराब झालेल्या आहेत त्यासुद्धा काढून टाकल्या, कारण आपण काय करतो की त्या तशाच ठेवून देतो आणि मग ते जमा होतं आणि आपण यूज पण करत नाही. हे जे चप्पल स्टँड आहे तर याच्यावरचं पण खराब झालेलं होतं, तर मी छान मस्त ते साफ करून घेतलं. आणि दुसरं म्हणजे मग माझ्या डोक्यामध्ये आलं की ड्रेसिंग टेबल पण थोडं अस्ताव्यस्त झालेला होता, तर तो पण साफ करायचा. तर आंघोळीला जायच्या आधी तो पण एक माझ्या डोक्यामध्ये नव्हतं करायचं, बट मग आला विचार तर म्हटलं चला करूनच घेऊया, म्हणून मग मी ड्रेसिंग टेबल साफ करायसाठी घेतला. सर्व ज्या काही बेसिक असतात आपल्याला लागणाऱ्या त्या वस्तू मी सगळ्या ड्रे ड्रेसिंग टेबलमध्ये ठेवते. आणि त्याच्यामध्ये पेपर काही एवढा खराब झालेला नव्हता, फक्त धूळ थोडा बसला होता, म्हणून मग मी तो साफ करून घेतला. आणि सगळे जे आहे जे खाली सगळं घेऊन मग मस्त छान असं त्याच्यावरचा धूळ पुसून सगळं साफ करून छान असा ड्रेसिंग टेबल लावून दिला. आणि बघा काचावरती कितीही पुसला तरी पण अद्विकचे हात वगैरे लागतात किंवा आपले हात लागतात, तर ते खराबच झालेलं होतं. तर जस्ट असं मी कापडनीच पुसून घेतलं, कारण मग आणखी दोन तीन दिवसांनी मला ते कोलींनी साफ करायचंच होतं, म्हणून मी बस असं हाताने पुसून घेतलं आणि सगळं छान मस्त ऑर्गनाईज करून दिलं. बघा तुम्हाला दाखवते मी किती छान दिसत आहे आता मस्त स्वच्छ. ॲक्च्युली ना अद्विकचा बड्डे आहे आणि बड्डे म्हटलं की आपण घरच्या लोकांना तर बोलावतोच, तर म्हटलं थोडं साफ पण करून घ्यावं. थोडं थोडं केलं की रो एका दिवशी सगळं प्रेशर येत नाही आणि थोडं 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 साफ पण होऊन जाते. त्याच्यामुळं बड्डे काही मोठा नाही आहे, पण घरचे लोकं बोलावणार आहे, त्याच्यामुळं मग सगळं साफ करून घेतलं. आणि म्हटलं चला झाडांना पहिले पाणी घालून देऊया, कारण मग आपण आपल्या कामाला लागलो की मग थोडा इकडे विसर पडतो. त्याच्यामुळं मी आठवणीने सगळं झाडांना मस्त पाणी घालून दिली.
खूप मस्त अशी ऊन पडलेली होती आणि छान वाटतं गॅलरीमध्ये. आणि असं मला थोडं काही बोर झालं घरामध्ये तर मी गॅलरीमध्ये येऊन उभी राहते किंवा मग अद्विकलासुद्धा घेऊन अशी गॅलरीमध्ये उभे राहते. कारण असं रोडवर घर असल्यामुळं काय होतं की मंदिर पण समोरच आहे आणि मंदिरामध्ये बरेच लोकं येतच राहतात दिवसभर, त्याच्यामुळं छान असं वाटतं मस्त. इकडे सगळीकडे छान, इकडे गार्डन आहे बाजूला, तर सर्व दिसतं गॅलरीमध्ये आल्यानंतर. म्हणून घरामध्ये तर थोडं जरी बोर झालं तर आपण गॅलरीमध्ये येऊन उभं राहून मस्त काय चाललं आहे काय नाही ब बघितलं तर आपल्या मनालाही छान वाटतं आणि थोडं रिलॅक्स पण होतं. आणि अद्विकचं पण तसंच, घरामध्ये तर त्याला खेळायसाठी कोणी नाही आणि बिल्डिंगमध्ये पण आमच्या काही असे मोठे मुलं नाही आहे त्याच्या एजचे खेळण्यासाठी, तर तो पण बोर झाला की मग मी त्याला घेऊन गॅलरीमध्ये जात असते आणि छान वाटतं असं. त्यानंतर म्हटलं की जे ट्रॉली आहे ते ले रेग्युलर तर मी अशी कापडने पुसून घेते धूळ, कारण रोडवर असल्यामुळं धूळ हा येतोच आणि त्याच्यामुळं मग मी आज मस्त स्प्रे करून असं छान असं सगळं क्लीन करून घेतलं. आणि हा जो स्प्रे आहे तुम्हाला तर माहीतच आहे मी की आपलं जे डिशवॉश लिक्विड असते आणि थोडा सोडा त्याच्यामध्ये घालू शकता तुम्ही आणि पाणी, तर त्याचं बनवलेलं आहे. हे सर्व कामे मी आटपून घेतलेली होती आंघोळीच्या आधीच. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर मस्त आम्ही मी स्वयंपाक वगैरे बनवून घेतला, आम्ही जेवण वगैरे करून घेतलं. आणि मग होता दुपारी वेळ थोडा, तर म्हटलं काय करायचं, तर ही जी रॅक आहे ही याच्यावरती मी ते मिठाचा किंवा मग हिंग आणि आपलं जे साखर चहापत्तीचे डबे असते ते ठेवते आणि हे गॅसजवळच ठेवते मी. आणि काय होतं की म्हणजे जे आपली भाजीची फोडणी वगैरे आहे तर त्याच्यामुळं त्याच्यावरती चिकटावा आला होता आणि ती उडनची रॅक आहे, त्याच्यामुळं आपण त्याला अशी घासू पण शकत नाही स्टीलच्या भांड्यासारखी. त्याच्यामुळं मग मी ते थोडी क्लीन करून घेतली, साफ करून घेतली आणि काढलीच होती रॅक, तर तिथली जे टाईल्स आहे त्याच्या मागची ती पण साफ करून घेतली. असं वरच्यावर केलं तर छान स्वच्छ दिसतं घर, असं चमकतं. आणि हे प्लांट आहे जे मी त्याच्यावरती ठेवते, याची पण लीफ वगैरे तिथे पुसून घेतले छान, सगळं छान मस्त पुसून तिथे व्यवस्थित लावून दिलं. आणि छान मस्त दुपारचा वेळ होता आणि वेळ पण होता आणि आपलं एक्स्ट्राचं काम पण माझं हे होऊन गेलं. कारण वीकडेजमध्ये काय होतं की माझे क्लासेसही असतात आणि अद्विकची शाळा, त्याच्यानंतर टाईमवर स्वयंपाक, कारण यांची ड्युटी असते, तर या सगळ्या गोष्टी पॉसिबल होत नाही, दिवस कसा जातो माहिती पडत नाही. त्याच्यामुळं मग ही दोन तीन कामे एक्स्ट्राची मी संडेलाच करून घेते. तुम्हाला ज्या या दिसत आहे या बऱ्याच गोष्टी मी ॲमेझॉनवरून घेतलेल्या आहे. छान क्वालिटी असते ॲमेझॉनची, थोडं महागडं होतं बट खूप दिवस टिकतं ते. तर हे हा जो वुडनचा ट्रे आहे हा सुद्धा मी ॲमेझॉनवरूनच घेतलेला आहे. आणि तिथे जे फ्लावर पॉट होतं ते पण मी तिथूनच घेतलेलं आहे. ते रॅक पण मी ॲमेझॉनवरूनच घेतलेली आहे. आणि कधी घ्यायचं तर दिवाळीमध्ये त्याचा सेल असतो, तर दिवाळीच्या वेळी ना थोडी प्राईस कमी असते ॲज कम्पेअर टू बाकी डेजपेक्षा. त्याच्यामुळं मग जर काही घ्यायचं असेल ना असं तर आपण ते जेव्हा दिवाळीमध्ये सेल असतो ना तेव्हा घ्यायचं, तुम्हाला बाकी वेळेसपेक्षा ते कमी भावामध्ये मिळणार. आणि ड्रेसेससुद्धा तुम्हाला ॲमेझॉनवरती दिवाळीच्या सेलच्या वेळीच घ्यायचे. आणि बघा किती छान आता क्लीन दिसत आहे सर्व मस्त. आणि हे जे कंटेनर होतं ते पाण्याचं, तर ते वीकमध्ये मी स्वच्छ करतच असते. तर बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे. या फ्रेम्स पण मी ॲमेझॉनवरूनच घेतलेल्या आहे. त्यानंतर थोडं आम्ही रिलॅक्स वगैरे केलं, थोडा टाईम स्पेंड केला तिघांनी, आराम वगैरे केला. आणि त्याच्यानंतर मग चहाची वेळ झालेली होती. चहा तर मीच घेते तसं तसं तर, बट मी वाट पाहते चहाची, मला खूप आवडतो चहा. आणि हे जे क दळण आणलेलं होतं यांनी आणि ते कणिक डब्यामध्ये भरायचीच होती. तर दळण आणून तर दोन दिवस झालेले होते, बट मी आणखी अजूनपर्यंत ते डब्यामध्ये भरलेलं नव्हतं. म्हणून मग मी मस्त ते डब्यामध्ये सगळं भरून घेतलं. आणि तेवढ्यात अद्विकला पण मी दिसली, तर तो पण आला, मला पण भरायचं आहे, मला पण भरायचं आहे. तर त्याचं पण चाललेलं होतं मध्ये मध्ये माझ्यासोबत भरणं. आणि स्वतःही भरला कणकीनी आणि मलाही थोडंसं भरून ठेवलं आणि थोडीशी खाली सांडूनसुद्धा ठेवली. त्याच्यामुळं मग मी त्याला थोडंसं करू दिलं आणि मग उरलेली कणिक मी सर्व भरून घेतली डब्यामध्ये छान. आणि डबा मस्त असा पुसून मी ते ट्रॉलीमध्येच ठेवते एका गॅस सिलेंडरच्या तिथे, तर तिथे तो डबा ठेवून दिला. आणि इकडे याचं पण चाललेलं होतं माझ्यासोबत गप्पा गोष्टी करणं, पाणी मागणं, मधामध्ये त्याचं चालूच असतं, हे पाहिजे ते पाहिजे खेळायसाठी. तर आता मला ठेवायचा होता चहा, तर दूध नो संपलेलं होतं, तर यांनी मला दूध वगैरे आणून दिलं आणि आता मी बनवणार होती मस्त चहा. आणि मग इकडे मी दिवे वगैरे लावायसाठी घेतले, कारण दिवे लावायचा टाईम झालेला होता. बघा तुम्हाला हॉलमध्ये दिसत असेल तर अद्विकनी सगळा गेम असा मांडून ठेवलेला आहे. आणि रात्री झोपायच्या वेळेस मी काय करते की सगळा जो गेम आहे तो भरून ठेवते. असं देवघराच्या तिथे एक ड्रॉवर आहे, तर त्या ड्रॉवरमध्येच मी तेलाचं किंवा मग वातीचं आणि माचीस हे सर्व ठेवून देते, जेणेकरून मग पटकन ते इझी पडतं दिवे लावायसाठी आणि माचीस वगैरे पण दिसतं. तर मस्त छान दिवे वगैरे लावून घेतले. तुळशीजवळ दिवा लावते मी, संध्याकाळच्या वेळी दिव्याजवळ दिवा लावते आणि छान मस्त प्रसन्न वाटतं, एकदम शांतता असते घरामध्ये या टाईमला आणि एकदम पॉझिटिव्हिटी आल्यासारखी वाटते. त्या मला दिवे लावताना बघून अद्विकसुद्धा आला माझ्याजवळ बसण्यासाठी आणि त्यानेसुद्धा छान वक्रतुंड वगैरे म्हणून घेतलं आणि जसं जसं मी केलं तसं तसं त्यांनी सगळं फॉलो केलं. आणि दिवे लावून झाल्यानंतर मग तोपर्यंत माझा चहा ठेवलेला होता तोसुद्धा झालेला होता. आणि इकडे अद्विकनी म म्हटलं मला की आज दूध घ्यायचं आहे, तसं तर तो घेत नाही जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, बट आता म्हणाला तर मी थोडं ते दूध तापलेलंच होतं, त्याच्यामध्ये थोडी साखर ॲड केली आणि त्याला देते म्हटलं. तर त्याच्या आधी मग आम्ही छान मस्त पाणी वगैरे पिऊन घेतलं आणि माझा चहा झाला तर त्याच गंजामध्ये मी काय केलं की अद्विकचं दूध टाकलं आणि असंच त्याला कलर यायसाठी म्हणून ते अद्विकला देण्यासाठी घेऊन घेतलं.
संडे जरी असला तरी चहा आमचा घरीच होतो, कारण मला घरच्या चहाची टेस्ट जास्त आवडते आणि पिल्यासारखंसुद्धा वाटते. म्हणून मी आवर्जून बाहेर निघायच्या आधी आम्ही घरीच चहा घेतो. बट आज काही कुठे बाहेर गेलो नाही संडे असूनसुद्धा, कारण अद्विकला थोडा फीवर होता आणि माहिती नाही का यावर्षी त्याला जरा जास्तच खूपदा फीवर आला. तर त्याच्यामुळे आम्ही कुठेच नाही गेलो. मस्त चहा वगैरे एन्जॉय केला आणि थोड्याफार गोष्टी वगैरे केल्या आणि मग म्हटलं टाईम आहे तर हे यांचं जे कपाट आहे, अद्विकचे कपडे असतात त्याच्यामध्ये आणि त्याच्या बाबाचे कपडे असतात, तर हे खूप खराब झालेलं होतं आणि एकदा जर खराब झालं तर ते पूर्णच खराब होऊन जातं. तसेच्या तसे आपण क तसे तर कपडे मी घड्या करूनच ठेवते, पण सगळे कपडे अस्ताव्यस्त झालेले होते. मग म्हटलं चला आज वेळ आहे, संध्याकाळचा वेळ आहे, तर कपाट पण आवरून घेऊया. तसं तर सगळे आज खूप सगळे एक्स्ट्राचे कामे केलेली होती, हे पण आणखी एक अजून काम करून घेऊया. तर मी मला बघ कपडे काढताना बघून, आवरताना बघून अद्विकसुद्धा आला आणि त्यांनी मला त्याच्या कबर्डमधले त्याचे जे कपडे होते ते सर्व काढून दिले. त्यांनी स्वतः सगळे कपडे काढून दिले आणि पेपर त्याच्यामुळं खराब झालेला होता तर तो त्यांनी व्यवस्थित केला. तर मी मस्त छान पुसून घेतलं आणि पहिले तर सगळे कपडे बेडवर काढले आणि त्या सगळ्या कपड्यांच्या मी घड्या घालून घेतल्या. घड्या घातल्या की मग डायरेक्ट लावायला बरं पडतं. हे बघा, एका ऑर्गनायझरमध्ये मी अद्विकचे जीन्स आणि जे नवीन शर्ट आहे त्याचे ते आणि काही ट्रॅडिशनल ड्रेसेस आहे आणि त्याच्या ज्या या टी शर्ट मी माझ्या कबर्डमध्ये ठेवलेल्या होत्या, नवीन काही बोलावलेल्या ज्या घातलेल्या नाही आहे, तर त्यासुद्धा मी या ऑर्गनायझरमध्येच ठेवलेले आहे. हा जो ब्लॅक कलरचा ड्रेस आहे तर हा मी ते आता संक्रांतीसाठी घेतलेला आहे त्याच्या लुटीसाठी, तर तो पण मी याच्यामध्येच ठेवलेला आहे, कारण हे कपडे थोडे आपण बाहेर जातो तेव्हा यूज होतात आणि जे डेलीचे कपडे आहे तर ते मी छान लावून दिले. बघा किती छान दिसत आहे, मस्त असं कपाट लावून झालेलं आहे माझं. आणि इथेच मी माझा व्हिडिओ पण संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटूया अशा नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.